नमस्कार मित्रांनो, saibai कोण होत्या हे माहिती आहे का तुम्हाला? छत्रपती shivajimaharajयांच्या एकूण पत्नींपैकी saibai या महाराजांच्या अतिशय निकट आणि ज्यांना महाराजांचं स्फूर्तिस्थान समजलं गेलं अशा निंबाळकर घराण्यातील माधोजीराव निंबाळकर यांची कन्या saibai वयाच्या अवघ्या सातव्या वर्षी महाराजांच्या पत्नी म्हणून भोसले घराण्यात आल्या. शिवरायांबरोबर सईबाईचा विवाह झाला तेव्हा महाराज अवघे अकरा वर्षाचे होते. बालवयात विवाह झाल्याने आपसुकच दोघांच्यात घट्ट ऋणानुबंध निर्माण झाले. सोबत खेळणे, गप्पा गोष्टी यामुळे महाराजांचा सईबाईवर अधिकच स्नेह होता. सावळ्या गव्हाळी रंगाच्या saibai देखण्या, करारी, रुबाबदार, तलवार चालवण्यात पारंगत, महाराजांना शोभणाऱ्या अशाच होत्या. जिजाबाईंच्या लाडक्या आणि सर्वाधिक मायेच्या saibai संभाजी महाराजांच्या मातोश्री होत्या. संभाजी महाराजांपूर्वी सईबाईंना तीन मुली होत्या. संभाजी राजांच्या जन्मानंतर अंथरुणाला खिळल्या. देव पाण्यात ठेवणे, देवाला कौल लावणे, देशोदेशीचे वैद्य सारे करून झाले, परंतु कशाचाच निभाव लागत नव्हता. सईबाईंची प्रकृती खालावतच होती. शंभूराजे दोन वर्षाचे असतानाच आपल्या मातोश्रीपासून दुरावले होते. सईबाईंनी वयाच्या चोवीसाव्या वर्षी चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली संभाजीराजांना जन्म दिला. संभाजीराजे लहान वयातच मातृप्रेमाला मुकले, पण जिजाऊंनी त्यांना कधी ती कमतरता भासू दिली नाही. पुढे शंभूराजांना जिजाऊंनी घडवले. तिकडे स्वराज्य गिळंकृत करायला आलेल्या खानाने सर्वत्र धुमाकूळ घातला होता. अशा परिस्थितीतच हवापालट म्हणून दिनांक अकरा जुलै सोळाशे एकोणसाठ रोजी राजे, जिजाऊ आणि saibai या समवेत प्रतापगडी आले. हवा बदलीचा सुद्धा काही परिणाम दिसत नव्हता, म्हणून saibai आणि आऊसाहेब परत राजगडी आले. राजगडाहून राणीसाहेबांच्या प्रकृतीच्या बातम्या सतत प्रतापगडी जात असत. राजगडाहून येणारा प्रत्येक संदेश राजांच्या मनाला घर पाडत असे. सईबाईंच्या आजाराने महाराज थोडे चिंतेत असत, पण तलवारीसंग लगीन लावलेल्या राजांना आपल्या भावविश्वात रमायला तरी वेळ होता कुठे? अखंड रयतेचा विचार करणारे राजे, त्यांना उसंत ती कुठली? खानाशी कसे झुंजावे, कोणास काय कामगिरी द्यावी, सारी सारी खलबत राजांच्या डोक्यात चालू. त्यातच कुठेतरी सईबाईचा विचार मनास डंख लावून जाई. एक दिवस राजांना आलेल्या खलित्यात त्यांना राजगडी भेटीस बोलावले आणि राजे गेले देखील. गडावरील हवा सहन होत नव्हती म्हणून शिवापठण इथे राजांनी पेठ बांधला होता. saibai इथेच असत. राजे भेटीला आले आणि भेटून गेले सुद्धा. राजे आणि राणीसाहेब यांच्यातील संभाषण ऐकले ते इतिहासानेच. प्रतापगडी खानाला तोंड देण्यासाठी सर्व तयारी सुरू झाली. महाराजांच्या आज्ञेनुसार सारे मुत्सद्दी प्रतापगडी पोहोचले. मावळखोरी महाराजांच्या बाजूने लढणार ही उत्साहवर्धक वार्ताही गडावर पोहोचली. श्री जगदंबा महाराजांच्या पाठीशी उभी आहे असा विश्वास सर्वांच्या मनी दुणावू लागला. नेमक्या याच वेळी सईबाई साहेबांची प्रकृती पार ढासळली. सर्वतोपरी प्रयत्न करूनही अखेर विधी लिखित टळले नाही आणि भाद्रपद वद्य अमावस्येच्या फक्त एक दिवस आधी म्हणजे भाद्रपद वद्य चतुर्दशीला दिनांक पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी सरत्या पावसाला शिवाजी राजांचा भावगड ढासळला. एक मनाजोगा जमलेला मनसुबा वाहून गेला. भरल्या मळवटाने सईबाई महाराजांना आणि अवघ्या सव्वा दोन वर्षाच्या लहानग्या शंभूराजांना सोडून नापरतीच्या मोहिमेला निघून गेल्या. त्यांच्या मृत्यूनंतर शिवरायांना त्यांची भरपूर उणीव भासली. शंभूराजांना पाहताना शिवरायांना पुढे सईबाईंची आभास मूर्ती उभी राहत असे. सईबाई या छत्रपती शिवरायांच्या सामर्थ्यवान पत्नी होत्या. असं म्हणतात, अखेरचे श्वास घेताना महाराजांच्या मुखातून सई हा शेवटचा शब्द निघाला होता. शिवरायांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचे स्थान असलेली व्यक्ती म्हणजे महाराणी सईबाई. कदाचित त्यांची कमी भरून काढणे सुद्धा शक्य नव्हते, हे तितकेच सत्य. मातोश्री सईबाईंना माझा मानाचा मुजरा.